साक्रा वळवी व सोळा राहणार जुगणी तालुका धडगाव जिल्हा नंदुरबार या अल्पवयीन आदिवासी मुलीला दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर जिल्हा सोलापूर इथं अनोळखी व्यक्तीला पाच लाख पासष्ट हजार रुपयांनी मुलीचा मामा धाकल्या जाहग्र्या तडवी सोन्या पुण्या वळवी आजोबा आणि माणिकराव सोन्या वळवी चुलत भाऊ दारासिंग सोन्या वळवी चुलत भाऊ अनिल राहला वळवी चुलत भाऊ इस्माइल भाऊ घरातून जबरदस्तीनं बोलेरो गाडीत बसवून पंढरपूर इथं नेला आहे मी माझ्या पत्नीला वाचवण्याचा प्रयत्न केव वा, केला तेव्हा वरील व्यक्ती मला अश्लील शिवीगाळ करत धमकी व दमदाटी करत लाता मारहाण केली याबाबत मुलीचा पाडवी यांनी पोलीस अधीक्षक नंदुरबार व पोलीस निरीक्षक मसावत यांना तक्रार अर्ज दिलाय माझ्या पत्नीला पैशांनी विकणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून अटक करा आणि कडक कायदेशीर कारवाई करा अशी मागणी केली आहे आदिवासी समाजात पैशांनी मुलींना विकणारे दलाल आहेत त्यांच्यात माणूस की नाही व नाते संबंधाला अर्थ नाही एखाद्या जनावरासारखे मुलींच्या पैशानं सौदा करतात व जो जास्त पैसे देईल त्याला विकून टाकतात मुलीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतात वय तेरा वर्ष असतानाही पाडवी या अल्पवयीन मुलीला पळवून नेलं व लग्न केलं गेल्या तीन वर्षापासून ते एकत्र राहत होते मुलगी तेरा वर्षाची असताना ज्यांनी तिला पळवून नेलं तो पती सुद्धा गुन्हेगार आहे कारण मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मुलीला पळवून नेणं किंवा लग्न करणं हा गुन्हा आहे खेळण्या कुदण्याच्या शिक्षणाच्या अल्पवयामध्ये या मुलीवर अत्याचार सुरू आहेत वडील नसल्यामुळे अनाथासारखं जीवन जगत आहे त्या मुलीला पाच लाख पासष्ट हजार रुपयांनी जन्म विकत घेतलं तर ती व्यक्ती त्या मुलीशी संसार करणार नाही देह व्यापार वाईट मार्गाला ला लावेल ला अशी शंका निर्माण होती या मुलीवर तेरा वर्षाची असताना पतीकडून व आता सोळा वर्षाची असताना दलालांकडून लैंगिक शारीरिक व मानसिक अत्याचार झालेला आहे दोन्ही बाजूकडून मुलीवर अत्याचार झालाय म्हणून या अल्पवयीन मुलीला ज्यांनी कोणी पाच लाख हजार रुपयांनी विकलाय त्यांच्यावरच कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे व पोलिसांनी मुलीचा शोध घेऊन आईच्या आई ताब्यात सुरक्षित पाहिजे अशी आमची फायटर्स संघटनेची मागणी आहे अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली आहे साकरा इंदिया वडवी वय सोळा वर्ष राहणार जुगणी तालुका जिल्हा नंदुरबार या अल्पवयीन आदिवासी मुलीला पाच लाख पासष्ट हजार रुपयांनी तिच्या आजोबा मामा व चुलत भावांनी पंढरपूर जिल्हा सोलापूर येथील एका अनोळखी व्यक्तीला विकल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे आदिवासी समाजामध्ये मुलींना पैशांनी विकणाऱ्या दलालांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे या दलालांमध्ये माणूस राहत नाही नाते संबंध यांना कडत नाही एखाद्या जनावरासारखे मुलींना पैशांनी विकण्याचा एक सौदा हे करतात आणि मुलींना जो जास्त पैसे देईल त्याला विकून टाकतात आणि मुलीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतात तेरा वर्ष असताना पोहल्या वडवी या इसमाने या मुलीला पडवून नेलं आणि लग्न केलं तीन वर्ष हिच्यावरती अत्याचार झाले कारण की मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय तिच्याशी लग्न करणं किंवा तिला पडवून नेणं हा कायद्याने गुन्हा आहे ज्या वयामध्ये मुलीने खेळायला पाहिजे कुदायला पाहिजे शिकायला पाहिजे त्या वयामध्ये या मुलीवरती अत्याचार सुरू आहे मुलीचं वडील नसल्यामुळे ही अनाथासारखी जीवन जगत आहे ज्या व्यक्तीने पाच लाख पासष्ट हजार रुपयेने या मुलीला विकत घेतलं तर तो व्यक्ती या मुलीशी संसार करणार नाही तर देह व्यापारसारख्या वाईट मार्गाला तो या मुलीला नेऊ शकतो तिचा दुरुपयोग करू शकतो तिला वाईट मार्गाने नेऊन तिच्या मार्फत पैसे कमव कमवू शकतो अशी शंका आम्हाला निर्माण होते तेरा वर्षामध्ये पतीकडून आणि आता सोळा वर्षामध्ये या दलालांकडून या अल्पवयीन आदिवासी मुलीवरती अत्याचार झालेले आहेत शारीरिक मानसिक लैंगिक शोषण दोन्ही बाजूने या मुलीवरती झालेला आहे म्हणून ज्या कोणी व्यक्तीने या अल्पवयीन आदिवासी मुलीला पाच लाख पासष्ट हजार रुपयांनी विकले आहे त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे आणि या मुलीचा शोध पोलिसांनी घेऊन मुलीच्या आई आईकडे सुखरूप हिला सोडायला पाहिजे ताब्यात दिलं पाहिजे अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे जय बिरसा जय आदिवासी बेटी बचाओ बेटी पढाओ